नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आकाश वाघमोडे, युपीएससी अकॅडमीच्या official YouTube channel Study with अकॅडमीवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. या आपण जी लेक्चर सिरीज चालू केलेली आहे करंट करंट कॅप्सूल या नावाने, त्यामध्ये आपण आज आंतरराष्ट्रीय क्षेत्रातील ज्या चालू घडामोडी जून महिन्यातील आहेत त्या बघणार आहोत. याआधी आपण चालू घडामोडी बघितल्या आहेत ते क्रीडा क्षेत्रातील, आर्थिक क्षेत्रातील काही व्यक्तिविशेष, तसेच काही आर्थिक क्षेत्रातल्या घडामोडी पाहिलेल्या आहेत महत्वाच्या. तर घडामोडी तुम्ही एकदा बघून घेचाल. टेलिग्रामला त्याच्या लिंक्स अवेलेबल आहेत, तसेच त्याच्या पीपीटी ज्या आहेत किंवा नोट्स, मॅगझिन मधले जे नोट्स आहेत त्या पण आपण टेलिग्रामला अवेलेबल करून दिलेले आहेत. तर आज आपण आंतरराष्ट्रीय क्षेत्रातले ज्या घडामोडी आहेत एक्झाम पर्स्पेक्टिव्हने त्या बघणार आहोत. तर आपण त्यातली पहिली न्यूज जी काय आहे ती आज आपण बघूया. ठीक आहे, तर आंतरराष्ट्रीय क्षेत्रातली जी न्यूज आपण पहिली बघणार आहोत ती ती अशी आहे की थायलंडची ओपल सुचाता ठरली मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस. ओके, तर जे आत्ताच्या ओपन मिस वर्ल्ड झालेल्या आहेत दोन हजार पंचवीस, तर त्या कोण आहेत? थायलंडच्या ओपल सुचाता चुआंगश्री. ठीक आहे, लोकेशन लक्षात ठेवा, कुठे पार पडलेला आहे? हैदराबाद येथे. ओके, बहात्तरवी मिस वर्ल्ड ही स्पर्धा होती. ठीक आहे, स्पर्धा स्पर्धा कोणती होती? तर कितवी होती? बहात्तरवी. लोकेशन काय होतं? हैदराबाद. आणि कोण झालेले आहे? थायलंडच्या ओपल सुचाता चुआंगश्री. एक क्वेश्चन असं येऊ शकतो की ज्या आता मिस वर्ल्ड झालेल्या आहेत दोन हजार पंचवीस ओपल सुचाता चुआंगश्री, त्या कोणत्या कंट्रीच्या आहेत? तर त्या थायलंडच्या आहेत. ठीक आहे, इथिओपियाच्या ज्या हासेट डेरेज एडमुस ज्या आहेत त्या उपविजेत्या ठरलेल्या आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवा, उपविजेता सुद्धा विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, एकशे आठ सौंदर्यवतींचा यामध्ये सहभाग होता. त्या विजेते ज्या ठरलेल्या आहेत त्या ओपल चो सुचाता चुआंगश्री त्यांनी आंतरराष्ट्रीय विषयाचे विद्यार्थी असून त्या मानसशास्त्र आणि विज्ञानात त्यांना रुची आहे. ठीक आहे, आपण जाऊयात पुढच्या न्यूजकडे. पुढच्या न्यूजकडे जाऊयात आपण. पुढची न्यूज आहे ती जर्मनीच्या ॲनालेना बेअरबोक ज्या आहेत संयुक्त राष्ट्राच्या अध्यक्ष ठरलेले आहेत. ठीक आहे, संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेचे अध्यक्ष ठरलेले आहेत. ठीक आहे, जर्मनीच्या माजी परराष्ट्र मंत्री आहेत त्या ॲनालेना बेअरबोक यांची संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेच्या नवीन अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. आमसभेचे अध्यक्ष हे एक वर्षाच्या कार्यकाळासाठी असतात. गोष्ट लक्षात ठेवा, आमसभेचे अध्यक्ष आहे संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेच्या, संयुक्त राष्ट्राच्या नाही. ठीक आहे, कोण आहे त्या? जर्मनीच्या ॲनालेना बेअरबोक. त्यांचा कार्यकाळ किती वर्षासाठी आहे? एक वर्षासाठी त्यांचा कार्यकाळ आहे. ठीक आहे, जाऊया पुढच्या न्यूजकडे. पुढची न्यूज आहे आंतरराष्ट्रीय विद्यापीठांचे भारतातील पहिले शैक्षणिक हब आहे. जे आंतरराष्ट्रीय विद्यापीठ आहेत मोठमोठे प्रत्येकाने, जे युकेतली असतील किंवा अमेरिकेतली असतील, तर ते आंतरराष्ट्रीय विद्यापीठांचे भारतातली पहिली शैक्षणिक हब आहे मुंबईमध्ये स्थापन करण्यात आलेलं आहे. ओके, पाच परदेशी विद्यापीठांचा एल ओ आय प्रदान समारंभ जो आहे तो नुकताच चौदा जून दोन हजार पंचवीस ला पार पडला आहे. त्याच्या अभ्यासक्रमाचे वैशिष्ट्य आपण बघू शकतो, विद्यार्थ्यांसाठी त्याचा फायदा काय आहे तेही बघू शकतो. सगळ्यात महत्वाचं जे लक्षात ठेवायचं आपल्याला तर ते पहिलं कुठे चालू केलं गेलेलं तर मुंबई किंवा नवी मुंबईमध्ये. इथं पहिला वर्ड आहे जो आयोग विचारतो की भारतात जे काही घडले पहिल्यांदा घडले किंवा जागतिक स्तरावर जे पहिल्यांदा घडले, प्रादेशिक स्तरावर जे काही पहिल्यांदा घडले, तर ते लक्षात ठेवा. ह्या काय आयोग यावर कंटिन्युअसली प्रश्न विचारत आलेला आहे, त्यामुळे ही गोष्ट ही न्यूज त्या पर्स्पेक्टिव्हने इम्पॉर्टंट आहे. जे पाच युनिव्हर्सिटी आहेत जे आपण इथे बघू शकतो, तुम्हाला इमेज मध्ये क्लिअर दिसत असेल किंवा थोडंसं ब्लर होत असेल तर ते तुम्ही बघून घ्या एकदा. ऑस्ट्रेलियाची युनिव्हर्सिटी आहे, युकेची आहे, दुसरी जी आहे ती सुद्धा युकेची युनिव्हर्सिटी आहे, त्यानंतर इटली आहे आणि युएसए ची आहे. अशा पाच युनिव्हर्सिटी आहेत, त्यांचे शैक्षणिक जे हब आहेत ते मुंबईमध्ये स्थापन केलेले आहेत. ओके, पुढची न्यूज जी बघतोय आपण ती बघूयात. सायप्रसचा सायप्रसचा सर्वोच्च नागरी पुरस्कार जो आहे तो मोदींना मिळालेला आहे. ज्या पुरस्काराने भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सायप्रसचा सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मान करण्यात आलेला आहे. पंतप्रधान मोदी यांना सायप्रसच्या Grand Cross of the Order of Makarios तीन या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, या न्यूज मध्ये फक्त एवढंच महत्व आहे की हा जो आहे Grand Cross of the Order of Makarios हा कोणत्या देशाचा पुरस्कार आहे? तो सायप्रसचा पुरस्कार आहे. ठीक आहे, या संबंधी अजून पुरस्कार काय आहेत ते न्यूज मध्ये आहेत, ते मी पुढच्या न्यूज मध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करेन की जवळपास सव्वीस ते सत्तावीस असे पुरस्कार आहेत जे आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या देशांनी, कंट्रीजनी आपल्या सर्वोच्च त्यांचा जो पुरस्कार असतो देशांचा, त्या पुरस्काराने आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सन्मानित केलेले आहे. ते मी एका पुढच्या लेक्चरमध्ये कव्हर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. ठीक आहे, पुढची न्यूज आहे जॅक्सनविला सोळा जून आता श्री श्री रविशंकर शांतता दिन म्हणून साजरा करण्यात येणार करण्यात येणार आहे. त्या डिटेल्स मध्ये काय आहे ते बघूयात आपण. एखाद्या कंट्रीज मधील एखादं राज्य जे असेल किंवा एखादा प्रदेश असेल तो एखादा डे साजरा करताना आपण अनेकदा बघून येतो बघू शकतो की त्या संबंधी न्यूज ही राज्यसेवेला एकदा विचारली गेली होती की ऑस्ट्रेलियामध्ये एखादा एक डे असेल किंवा साजरा केला जात असेल किंवा अमेरिकेमध्ये एखादा डे साजरा केलेला असेल जो भारताशी संबंधित असेल किंवा भारतातल्या एखाद्या व्यक्तीशी संबंधित असेल तर त्यावर आयोग प्रश्न विचारताना वारंवार दिसून येते. त्या संदर्भात ही न्यूज खूप इम्पॉर्टंट अशी दिसून येते. जॅक्सनविलात सोळा जून श्री श्री रविशंकर शांतता दिन म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. अमेरिकेतील फ्लोरिडा राज्यातील जॅक्सनविला शहराने सोळा जून हा दिवस श्री श्री रविशंकर शांतता आणि आरोग्य दिन म्हणून घोषित केला आहे. अशी घोषणा करणारे जॅक्सनविल हे जगातील कितवे शहर आहे? बत्तीसवे शहर आहे. फॅक्च्युअल डेटा थोडासा लक्षात ठेवू शकता तुम्ही. बत्तीसवे शहर, इथं आहे थोडंसं कन्फ्युज करायला ट्विस्ट करायचा प्रयत्न करू शकता, तिसावे किंवा एकतीसावे, तर ते बत्तीसवे शहर ठरलेले आहे. ठीक आहे, इथे काही थोडीशी त्याविषयी माहिती दिलेली आहे. Shri Shri Ravishankar art of living द्वारे करत असलेल्या कार्याचा तसेच सामाजिक ऐक्यासाठी करत असलेल्या प्रयत्नांचा सन्मान करण्यासाठी जॅक्सनविला या शहराने हा निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे, जाऊया पुढच्या न्यूजकडे. पहिल्यांदाच एका भारतीय विद्यार्थिनीने नासाचा आंतरराष्ट्रीय हवाई आणि अंतराळ कार्यक्रम जो आहे International Air and Space Programme तो पूर्ण केलेला आपण बघू शकतो. पहिल्यांदाच एक भारतीय जे आहे त्यांचं नाव आहे जान्हवी दांगेती म्हणून आहे. त्यांनी जो आहे नासाचा जो प्रोग्राम आहे, कोणता प्रोग्राम आहे तो इथे बघू शकतो, International Air and Space Programme, तो पहिल्यांदाच त्यांनी पूर्ण केलेला आहे. अशा त्या पहिल्या भारतीय आहेत, त्यांचं नाव आहे जान्हवी दांगेती.
भारतीय विद्यार्थ्यांनी तो पूर्ण केलेला आहे पहिल्यांदाच. त्या कोणत्या कोणत्या राज्यातील आहेत तर आंध्र प्रदेशातील पलाकोल्लू जिल्ह्यातील त्या आहेत. हा अभ्यासक्रम पूर्ण करणारे त्या पहिले भारतीय म्हणून ठरलेले आहेत. ते सध्या टायटन ऑर्बिटल पोर्ट स्पेस स्टेशनच्या दोन हजार एकोणतीसच्या अंतराळ प्रवासासाठी प्रशिक्षण घेत आहे. ओके, ठीक आहे, जाऊया आपण पुढच्या न्यूजकडे. अनेक दिवसापासून चर्चेत ही न्यूज आपण असलेली इथे बघू शकतो. ऑक्सिओम फोर म्हणून भारतातले पहिले जे व्यावसायिक आहेत अंतराळ ग्रुप कॅप्टन, पहिले व्यावसायिक अंतराळ ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांनी ऑक्सिओम फोर या मोहिमेअंतर्गत अन्य तिघा अंतराळवीरांबरोबर पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी अवकाशात उड्डाण केले. डेट लक्षात राहू द्या, विचारली जाऊ शकते. त्यानंतर कोणता मोहीम होती ते ती ऑक्सिओम फोर ही मोहीम होती. अंतराळ ग्रुप कॅप्टन कोण होते? शुभांशु शुक्ला. त्यांच्यासोबत अन्य तिघे अंतराळवीर असल्याचे आपण इथे बघू शकतो. ठीक आहे, एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली अंतराळात गेलेले भारताचे पहिले गगनवीर कोण होते? राकेश शर्मा. यांच्यानंतर ही कामगिरी करणारे शुक्ला हे दुसरेच भारतीय आहेत. ठीक आहे, नासा आणि इस्रोच्या सहकार्याने ऑक्सिओम ही मोहीम हो म्हणजे पार पडत आहे. ठीक आहे, इथे अत्यंत महत्वाची अशी ही बीट आहे, ज्या बीटवर क्वेश्चन येऊ शकतो, स्टेटमेंटवर क्वेश्चन येऊ शकतो. ऑक्सिओम ही जी मोहीम पार पडत आहे ती कोणत्या भारतासोबत कोणत्या दुसऱ्या अन्य देशाच्या अंतराळ संस्थे संस्थेमार्फत ती पार पडत आहे. ते इस्रो सोबत नासाने कोऑपरेट केलेलं आहे आणि ते दोन संस्थेमार्फत सहकार्याने ही ऑक्सिओम मोहीम पार पडत आहे. ठीक आहे, फ्लोरिडा येथील नासाच्या केनेडी अवकाश केंद्रातून स्पेसएक्स आणि फाल्कन नऊ, काय फाल्कन नऊ या प्रक्षेपणातून, प्रक्षेपण कोणते यूज केले होते? स्पेसएक्सच्या फाल्कन नऊ या प्रक्षेपणातून हे प्रक्षेपण झालेले आपण इथे बघू शकतो. भारताचे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आहेत, त्यासोबतच स्लावोज उइनान्स्की हे पोलंडचे आहेत, टिबर कापू हंगेरीचे आहेत, पेगी विटसन अमेरिकेचे आहेत. कुठेतरी मॅच the following मध्ये जर इन डिटेल्स गेला आयोग प्रश्न विचारायला तर अन्य तिघे जे आहेत त्यांचे नाव आणि त्यांच्या कंट्रीज आपण लक्षात ठेवायला पाहिजे. ठीक आहे, जाऊया पुढच्या न्यूजकडे. संयुक्त राष्ट्रांनी दोन हजार सव्वीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. संयुक्त राष्ट्र दरवर्षी एक कोणतं तरी वर्ष एखाद्या विशिष्ट घटकासाठी असेल किंवा विशिष्ट विषयासाठी समर्पित करताना आपल्याला दिसून येते. ते कधी कॅमल इयर असेल किंवा आता आपण बघू शकतो की दोन हजार सव्वीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केलेला आहे. तर सरळ सेवेमध्ये किंवा स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन कंबाईन किंवा राज्यसेवेमध्ये पण विचारला जाऊ शकतो की संयुक्त राष्ट्राने दोन हजार सव्वीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केलेला असल्याचं आपण इथे बघू शकतो. ठीक आहे, रेंज लँड्स आणि पशुपालकांचे आंतरराष्ट्रीय वर्ष हे दोन हजार सव्वीस म्हणून घोषित केलेलं आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष हे दोन हजार पंचवीस मध्ये घोषित केलेलं आहे. क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञान वर्ष हे दोन हजार पंचवीस मध्ये घोषित केलेलं आहे. तसंच आंतरराष्ट्रीय शांती आणि विश्वास वर्ष हे देखील दोन हजार पंचवीस मध्ये घोषित केलेलं आहे. हिमनद्यांच्या संरक्षणासाठीचे आंतरराष्ट्रीय वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये घोषित केलेलं आहे. आंतरराष्ट्रीय उंट उशीर वर्ष कॅमेलिड्स हे दोन हजार चोवीस मध्ये घोषित केलेलं आहे. त्यासोबत आंतरराष्ट्रीय भरड धान्य किंवा कडधान्य हे वर्ष दोन हजार तेवीस मध्ये घोषित केलेलं आहे. तर हे इयर्स आणि हे जे वर्ष घोषित केलेलं आहे ते मॅच the following मध्ये येऊ शकतात, ते आपल्याला माहित पाहिजे किंवा स्ट्रेट फॉरवर्ड मध्ये सुद्धा क्वेश्चन इथे फ्रेम होऊ शकतो. त्याच्यामुळे इन डिटेल्स याचे जे फॅक्च्युअल डेटा आहे ते तुम्हाला रिकॉल करावंच लागेल किंवा पाठ करावंच लागेल. ठीक आहे, केंद्र शासनाने काही वर्ष घोषित केलेली ती आपण इथे बघू. दोन हजार पंचवीस हे सुधारणांचे वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे आणि त्यानंतर नौदल नागरी वर्ष हे दोन हजार चोवीस मध्ये इथे घोषित केलेलं आपण इथे बघू शकतो. ठीक आहे, तर या होत्या आजच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरील काही महत्वाच्या चालू घडामोडी ज्या परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाच्या आहेत. सरळ सेवा असो, राज्यसेवा असो किंवा कंबाईन असो, यामध्ये यावरून क्वेश्चन कुठेतरी रिफ्लेक्ट होताना दिसू शकतील तुम्हाला नक्कीच. तर डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला टेलिग्रामची लिंक मिळेल, त्या लिंकवर तुम्हाला जाऊन या पीपीटीज मिळू शकतील, अवेलेबल होतील. तसेच जून महिन्याचं मॅगझिन देखील आपण जून महिन्यापर्यंत जे करंट अफेअर कव्हर केलेले आहेत ते मॅगझिन देखील तुम्हाला तिथे मिळून जातील. ठीक आहे, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.